नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की एकादशी दिवशी कोणत्या सेवा करायच्या. मित्रांनो, एकादशी दिवशी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र ही सेवा अवश्य पठण करावी. एकादशीची सेवा म्हणून पितृदोष निरसन व्हावे यासाठी सातशे श्लोकी श्रीमद् भागवत या ग्रंथाचे एक पारायण अवश्य करावे. पितरांना मुक्ती मिळण्यासाठी श्री सुलभ भागवत ग्रंथ पारायण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे संपुट किंवा पल्लवपा लावून पारायण केल्यास जन्मजन्मांतरीचे दोष नाहीसे होतात. तसेच पितरांचे आशीर्वाद मिळून हाती घेतलेल्या सर्व कार्यांमध्ये यश मिळते. दर महिन्याच्या प्रत्येक एकादशीला संक्षिप्त भागवत वाचन आणि जोडीला पंचमहायज्ञ करा. तुम्हाला नारायण नागबली तथा मातृगयासारखे विधी करण्याची आवश्यकता भासणार नाही. मित्रांनो, स्त्रियांचे सासर आणि माहेर अशा दोन्ही घराण्याचे दोष घालवण्याचे सामर्थ्य हे भागवत ग्रंथात आहे. एकादशी दिवशी प्रत्येकाने दिवसभरात श्री पांडुरंग मंत्र किमान एक माळ जप करावा. हा मंत्र नित्यसेवेमध्ये आहे, तरी पुढे मी तुम्हाला सांगत आहे. श्री वत्संधारण वक्षे मुक्तमाला षडाक्षरम. मित्रांनो, पुन्हा एकदा ऐका. श्री वत्संधारण वक्षे मुक्तमाला षडाक्षरम असा एक माळ जप एकादशी दिवशी पांडुरंगाचा करावा. अशाच माहितीसाठी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.